पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातील रानशेत येथील प्रसिद्ध महालक्ष्मी गडावर नुकत्याच झालेल्या मुसळधार पावसामुळे मोठ्या प्रमाणावर दगड कोसळले असून त्यामुळे गडावर जाणाऱ्या मुख्य रस्त्याचे आणि खालील भागातील काही दुकानदारांचे मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. महालक्ष्मी मंदिर हे पुरातन तत्व व सत्ववरदानी देवीचे जागरूक देवस्थान असून महाराष्ट्रात व गुजरात राज्यातील हजारो भाविक दरवर्षी येथे दर्शनासाठी येत असतात. गडाचा भूगोल लक्षात घेता गडाच्या उतारावरून अनेक वेळा दगड आणि मातीचा ढिगारा खाली कोसळत असतो. मात्र अद्यापपर्यंत प्रशासनाकडून गडाच्या कडेला कोणतीही सुरक्षा कवच किंवा जाळी बसवण्यात आली नाही. या दुर्घटनेमुळे रस्त्याचे नुकसान झाले असून काही दुकाने दगडांच्या खाली आल्याची माहिती आहे. त्यामुळे स्थानिक नागरिक आणि व्यापाऱ्यांनी महाराष्ट्र शासन व पर्यटन विभागाकडे महालक्ष्मी गडाच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण गडावर मजबूत जाळी बसवण्याची आणि आवश्यक ती खबरदारी घेण्याची मागणी केली आहे. या घटनेची माहिती न्यूज पोलीस रिपोर्टरला स्थानिक सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय बोलाडा आणि राजेश बोलाडा यांनी दिली. News police reporter Madhav Tala, Ranshet, Dahanu.
मी दत्तात्रय मनोहर बोलाडा आज डोंगरावर मी आहे. रात्री 12 वाजता दगड कोसळलेले आहे आणि बरीचशी दुकानवाल्याची नुकसान झालेली आहे. वालू घोसे, लता घोसे आणि अमृत सालकर आणि विनोद घोसे यांची बरीचशी नुकसान झाले.
विनोद.
दुकानं एक पण रातोरात गायब. आणि ते कॉन्ट्रॅक्टदाराने काम घेतलेलं त्याचा शिलाप होता तो अर्धवट टाकून पळालेला आहे. शासनाने त्याच्यावर कारवाई करावी आणि काम चालू करायला सांगावं. अशी बरीचशी नुकसान झालेली आहे इथे. तर एखादाच कोसळली तर पब्लिकची पण नुकसान होऊ शकते. एवढं बोलून मी त्या कॉन्ट्रॅक्टदारावर कारवाई करावी इथे.